श्री विशाखान्वितांच. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेशा गोपिका कांत राधाकांत नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावन वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रियं. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्यं प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदम. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे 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 राम. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे श्री गुरुदीनतारिणं परमानंद माधव श्री चैतन्य. प्रभु जी आवाज आ रहा है? हरे कृष्ण प्रभु, हरि बोल. प्रभु जी आवाज आ रहा, बाहर जाके डिस्कशन करो. हरे कृष्णा. सगळ्या भक्तांचं वृंदावन धामामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला पहिला दिवस आहे. तर एक सुंदर श्लोक आहे, मागे म्हणण्याचा प्रयत्न करा. श्रीमान रास रसारंभे वंशी तट तटस्थिता कर्षण वेणू सुनेर गोपी गोपी श्रिया नमस्तुते. तर हे वृंदावन धामाचं प्रणाम मंत्र आहे. तर वृंदावन धामामध्ये भगवान कृष्ण ज्याला बोलवतात तेच लोक येतात. मी रेल्वेत आता प्रवचन देत होतो सकाळी. तुमच्या घरात कोणी यायचं आणि कोणी नाही यायचं हे तुम्ही ठरवत असतात. तसंच भगवान कृष्णाच्या धामात यायचं आपण तिकीट काढून येऊ शकत नाही. बरेच जण तिकीट काढतात आणि ऑन the spot नाही का कॅन्सल होतात, किंवा असे काही लोक पाहिले की ते स्टेशन वापस गेलेले आहेत. वृंदावन धामात येण्यासाठी दोन पात्रतेची गरज आहे. एक म्हणजे आपली प्रामाणिक इच्छा आणि भगवंताची कृपा असेल तर ह्या दोन गोष्टीवर भगवंत आपल्याला धामामध्ये घेतात. आणि म्हणून हे धा धाम आहे हे कोणी साधारण धाम नाही आहे. साक्षात गोलोक वृंदावनचं प्रतिभू असलेले हे आहे. याला म्हणतात भौम्य वृंदावन. गोलोक वृंदावन, भौम्य वृंदावन आणि भौम्य वृंदावनानंतर दृश्यमान वृंदावन, आणि दृश्यमान वृंदावन झालं की गुप्त वृंदावन, आणि गुप्त वृंदावन झालं की हृदयस्थ वृंदावन. म्हणून अशा पाच कॅटेगरी सांगितलेल्या आहेत. पहिली जी कॅटेगरी आहे ते गोलोक वृंदावन आहे. आणि त्या वृंदावन आणि ह्या वृंदावनामधला फरक काय की तिथं भगवंत नित्यलीला करतात, पण ते माधुरी लीलामध्ये करतात. तिथं असुराचा वध होत नाही.
आणि इथे ह्या भौतिक संसारामध्ये भगवान कृष्ण भौम्य वृंदावनमध्ये बाललीला करतात आणि असुरांचा वध करतात. विशेष करून गोलोक वृंदावनमध्ये भगवान कृष्ण राधाराणीसोबत माधुर्य रसाचं आस्वादन करतात, जे पाच रसापैकी प्रमुख रस म्हटले जाते. आणि ह्या रसामध्ये, ह्या जगामध्ये भगवान त्याच्या सगळ्या रसाचं आस्वादन भगवंत करतात. त्याच्यामध्ये शांत, दास्य, साख्य, वात्सल्य आणि माधुर्य, बिभत्स, रुद्र, अद्भुत किंवा हास्य अशा रसांचं मिश्रण ह्या भौलक भौम्य वृंदावनमध्ये येतं. म्हणून ह्या भौम्य वृंदावनला जर पाहायचं असेल तर प्रभुपादांचे गुरु महाराज म्हणतात की तुम्ही चर्मचक्षुने या धामाला पाहू शकत नाही. तुम्हाला जर पाहायचं असेल ह्या धामाला तर कानाच्या माध्यमातून पाहिलं पाहिजे. ते म्हणून पहिल्यांदा असं सांगतात कानाच्या माध्यमातून. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीचा आपण गुणगान ऐकत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दल ती आपल्याला महत्त्व कळणार नाही. तसंच तुम्ही आता या वृंदावन धामामध्ये जाता तर तुम्हाला सगळीकडे बिल्डिंग दिसतील, लोक दिसतील, हॉटेल दिसतील, रिक्षावाले दिसतील, झाडं झुडपं दिसतील. तुम्ही विचार करता की आम्ही ऐकलेलं ते वृंदावन आणि हे वृंदावनमध्ये जमीन आसमानचा फरक आहे बुवा. तिथं मोर होते, पशुपक्षी होते, गायी होत्या, हरणं होतं किंवा सगळं निसर्गरम्य वातावरण. आणि इथं आल्यानंतर तर पाहिलं मुंबईसारखी सिटीच आहे बुवा. असं का? त्याचं प्रमुख कारण असं आहे की हे वृंदावन पाहायचं असेल तर चर्मचक्षून नाही पाहू शकत, तर शास्त्रचक्षूने ह्या धामाला पाहू शकतात. आणि ह्या धामाचं दर्शन करायचं असेल वृंदावन धामाचं, तर आचार्य म्हणतात की हृदयाची मलिनता जर आपल्या हृदयामध्ये असेल तर तुम्ही वर्षानुवर्ष राहिले तरी तुम्हाला भगवंत दिसणार नाहीत. तुम्हाला हृदयाची मलिनता जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत ओरिजिनल जे भौम्य वृंदाचं दर्शन होणार नाही. म्हणून कितीतरी साधू संत इथं राहतात, त्यांना हे वृंदावन कसं दिसतंय? एकदम तेजस्वीमान दिसतंय. कारण त्यांना त्या डोळ्यानं नाही का, कारण त्यांच्या हृदयातलं जे अनर्थ आहेत ना ते निघून गेलेले आहेत. म्हणून आपल्याला भगवंताला पाहायचं असेल तर भक्तिसिद्धांत ठाकूर महाराज एकदा वृंदावनमध्ये यात्रा घेऊन आले. ब्रज मंडल परिक्रमा म्हणतात, चौऱ्याऐंशी एक महिन्याची असते ती कार्तिक मासामध्ये. आणि सगळे दोन पर्याय दिले होते, एक दर्शन घेण्यासाठी आणि दुसरं कथा ऐकण्यासाठी. त्याच्यातला ऐंशी टक्के क्राऊड नाही का दर्शन पाहण्यासाठी गेला आणि वीस टक्के क्राऊड ऐकण्यासाठी राहिला. आणि सगळेजण आले वापस, आल्यानंतर विचारलं तुम्हाला दर्शन झालं का देवाचं? म्हणले हो पा. म्हणले म्हणजे तुम्हाला दर्शन नाही झालं, तुम्ही डोळ्याची मशाज करून आले. भगवंताला पाहायचं असेल तर गुरुच्या वाणीतून तीर्थयात्रेच्या ठिकाणी जाऊन तुमच्या आपलं चर्मचक्षुपेक्षा शास्त्रचक्षुनं जेव्हा जाणून घेता तेव्हा ते धाम तुमच्या हृदयास्थ ते अवतरित होईल. आणि म्हणून ते म्हणतात की डोळ्याची मशाज करू नका, तर इथे येऊन सात दिवस जेवढे दिवस आहेत भगवंताबद्दल कथा ऐका आणि ज्या कथेच्या माध्यमातून धाम तुम्ही हृदयामध्ये स्थापन करता. जे पहिलं वृंदावन कोणतं सांगितले मी? गोलोक वृंदावन. दुसरं वृंदावन भौम्य वृंदावन. तिसरं वृंदावन कोणतं? गुप्त वृंदावन. जेव्हा तुम्ही भौम्य वृंदावनाबद्दल ऐकता तर ते गुप्त वृंदावन वरती बाहेर येईल आणि गुप्त वृंदावन आलं की त्याच्यानंतर एक वृंदावन, नऊ वृंदावन म्हणजे तुम्हाला दिसेल. आणि त्या वृंदावन नंतर शेवटचं वृंदावन हृदयस्थ वृंदावन, म्हणजे हृदयामध्ये हृदयामध्ये त्या वृंदावनाला तुम्ही धारण घेऊन जाऊ शकतात. म्हणून इथे वृंदावन हे तीन गुणाच्या पलीकडे आहे. सत्वगुण, रजगुण, तमगुण इथे या वृंदावनमध्ये कधी प्रभाव पडत नाही. आणि दुसरं आनंदमय, प्रकाशमय, अविनाशी आणि जे मुक्त जीवात्मा आहे त्यांची वन्यस्थळी आहे इथं. जे मुक्त जीवात्मा आहे त्यांना ही कशी स्थळी आहे? भगवंताची लीलास्थळी आहे. म्हणून तुम्ही कितीतरी साधू संत बघा, हे भौतिकवाद्या लोकांसोबत परिक्रमा कधीच करत नाही. ते ते कधी परिक्रमा करतात? रात्री दोन ते पहाटे चारच्या दरम्यान करतात. कारण त्यांना हे परिक्रमा जे करतात आता एकादशी आज का बरं करतात? आजची परिक्रमा करणं किंवा गोवर्धनची परिक्रमा, त्याच्यामध्ये भौतिक इच्छा अपेक्षा ठेवून लोक परिक्रमा करतात, त्या पूर्ण व्हावं म्हणून गर्दी करतात. पण इथे आपण जेव्हा तीर्थयात्रा करण्यासाठी आलो तर आपली एकच इच्छा पाहिजे, भगवंता मला तुझ्या सोडून दुसरं कोणी नकोय. जेव्हा ह्या भावनेने तुम्ही भगवंताकडे जाताना भगवंत म्हणतो धामात तर आला माझ्याकडे, पण काहीतरी इच्छा घेऊन आलाय, तर भगवंत दुर्लक्ष करते. पण भगवंत जेव्हा त्यांना मागण्यासाठी येते ना, तर भगवंत तुमच्याकडे लक्ष ठेवतील. म्हणून ह्या वृंदावन धामामध्ये आपण नेहमी गतिशील राहिलं पाहिजे. आणि हे ब्रज धाम माधुर्य धाम आहे. माधुर्य धाम म्हणजे इथे नित्य नियमाने भगवान कृष्णाच्या राधे राधा कृष्णाच्या लीला चालतात. म्हणून इथे कृष्णाला किंमत नाहीये. बघा रिक्षावाले बघा, ओ राधे राधे, काय म्हणतात? राधे राधे. आवाज येत नाही, प्रसाद घेतला ना, राधे राधे. मग तुम्ही इस्कॉन मध्ये कृष्णाचं नाव जप का करतात हा प्रश्न विचारला तर भक्तिविनोद ठाकूर महाराज म्हणतात आम्ही कृष्णाची पूजा याच्यासाठी करतो, राधाराणीमुळे कृष्णाची पूजा करतो. म्हणून इथे जर कृपा पाहिजे असेल तर राधाराणी, तर मागे म्हणण्याचा प्रयत्न करा. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिय. हे कृष्णा करुणा सिंधू दीनबंधू जगतपते गोपेशा गोपिका कांत राधाकांत नमस्तुते. तर ह्या दोन ह्या दोन श्लोकामध्ये तीन लोकांचं गुणगान केलेले आहे. म्हणजे राधाकृष्ण आणि राधे वृंदावनेश्वर म्हणजे वृंदावनचं पण गुणगान केलेलं आहे. तर हे ब्रजधाम माधुर्य धाम आहे आणि इथे माधुर्य लोक असल्यामुळे इथे पुण्य काही कामाचे नाही. असं म्हणतात की तुम्ही गंगामध्ये प्रयागराजमध्ये पुण्य प्राप्त करतात, पण तुम्ही जेव्हा यमुनाचं दर्शन घेता, यमुनामध्ये स्नान करता, तर दीनबंधू प्रभू सांगतात त्यांच्या याच्यामध्ये ते म्हणतात तुम्ही यमुनेच्या ठिकाणी गेलात आणि दर्शन घेतलं, तुमचं पाप आणि पुण्य दोन्ही नष्ट होऊन जाते. सावधान, आचार्य म्हणतात. का बरं? पुण्यामुळं भोग ऐश्वर भेटतंय, पापामुळं अधोगती जाते, पण भगवंताला प्राप्त करायचं असेल तर पाप पुण्याची गरज नाहीये, इथं प्रेमा भक्तीची गरज आहे. आणि भक्ती ह्या शब्दाचा अर्थ आहे भगवंताशी निस्वार्थीपणे अहेतुकी अप्रतिहताना जेव्हा प्रेम केलं जाईल तेव्हा भगवंत आपल्याला प्राप्त होतील. म्हणून इथं पाप पुण्याच्या बळावर कधी भगवंत प्राप्त होत नाही. म्हणून भगवंताला प्रेम करा आणि त्या प्रेमाचा राजमार्ग काय? भगवंताच्या नावाचा जप. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. भगवंताचं निरंतर नाम करायचं. म्हणून तीर्थयात्रेचा उद्देश काय असला पाहिजे माहिती आहे का? तीर्थयात्रेचा उद्देश हे नसला पाहिजे की आठ दिवस मला घरातल्या डोक्याचं टेन्शन किंवा पुण्यप्राप्ती किंवा काहीतरी मला नवीन पाहायला भेटतं. नाही, तीर्थयात्राचा उद्देश आहे भगवंताचं नाम, भगवंताचं रूप, म्हणजे सतत भगवंताचं नाम जप करायचं. रूप डोळ्यानं भगवंताचे सगळ्या मंदिरात दर्शन घ्यायचं, एक टक्क डोळ्यात नका पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर गुण, गुण म्हणजे भगवंतान काय काय त्यांचे गुण आहेत त्या गुणाची चर्चा करायचं. आणि मग गुण झाल्यानंतर लीला, लीला ऐकायच्या. तर चार गोष्टी झाल्या पाहिजे तीर्थयात्रामध्ये, नाम, रूप, गुण आणि लीला. जेव्हा तुम्ही या चार गोष्टी करता तो यात्रेचा उद्देश सफल होतो. म्हणून श्री चैतन्य महाप्रभूने आपल्याला पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे श्रीमद भागवताचा श्रवण, दुसरा भक्ताचा संग, तिसरं हरिनामाचा जप, चौथं अर्चे विग्रहांची सेवा आणि पाचवी गोष्ट आहे धाम निवास. धाम निवास म्हणजे आपण आठ दिवस या वृंदावन धामामध्ये, असं म्हटलं जातंय इथे तुम्ही झोपला तरी हजारो दंडवत मारल्याचं फळ भेटते. याचा अर्थ झोप काढायची नाही बरं, नाही तर म्हणा प्रभूजी झोप नाही, दंड दंडवत मारल्याचं फळ भेटते. आणि दुसरं इथे असं म्हणतात की इथे तुम्ही जे काही करणार वृंदावन धामामध्ये भक्ती तिचं हजार पटीनं फळ प्राप्त होईल. म्हणजे इथं एक रुपया टाकला की तुम्हाला हजार रुपये भेटेल उदाहरणासाठी. हां, म्हणजे तुम्ही एक माळा केली तुम्हाला हजार माळेचं फळ भेटते. याचा अर्थ एक नाही करायची, कारण तुम्ही जीवनभर याच्या पहिले काही माळा जास्त केली नाही, याच्या पुढे होतील असं नाही. तर वृंदावनमध्ये आठ दिवसात तुम्हाला जेवढ्या माळा करता येईल तेवढ्या माळा करा. ते म्हणतात की एक हजार पटीनं फळा प्राप्त होत आहे. आणि कार्तिक महिन्यामध्ये ते कार्य केलं तर एक लाख पटीनं नाही का त्याचं फळ प्राप्त होत आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही वृंदावन धामामध्ये अपराध करता तर एक हजार पटीनं तेवढं दंड तुम्हाला भेटला जातो. म्हणजे भगवत प्राप्ती तेवढीच भेटती आणि अपराध केल्यानंतर दंड तेवढा भेटतो. म्हणून वृंदावन पाहायचं असेल तर नरोत्तम दास ठाकूर काय म्हणतात, विषया छाडी कबे शुद्ध होबे मन, कबे हमे हेरिगो श्री वृंदावन. जोपर्यंत मन माझे विषयातून बाहेर निघत नाही तोपर्यंत मला भगवंताचं दर्शन होऊ शकत नाही. विषय म्हणजे काय? काम, क्रोध, लोभ, मद, मात्सर्य. यात्रेमध्ये ह्या गोष्टी आपण त्याग केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की यात्रा म्हणजे तपस्या. तुमची शारीरिक तपस्या, मानसिक तपस्या किंवा शारीरिक मानसिक ह्या तपस्या होणार आहे, पण ह्या तपस्यामागे तुम्हाला जे फळ प्राप्त होणार आहे, शिक्षाष्टम नेहमी वाक्य सांगतात, ते म्हणतात की की तुमचं शरीर झिजतंय झिजत राहणार आहे, पण तुम्ही भौतिक संसारात झिजलं तर तुम्हाला काहीच हाताला येणार नाही, पण भगवंतासाठी तुम्ही शरीर झिजवता तर ते त्या जीवनाची परिपूर्णता होणार आहे. म्हणून इथे तीर्थयात्रामध्ये तब्येत खराब होणार आहे, त्याच्यानंतर भौतिक वातावरण, थंडी आहे भरपूर, हां थंडीचा परिणाम होणार आहे, गरम पण असणार आहे. त्याच्यानंतर व्यक्तिगत व्यक्तिगत काही ना काही आपल्या मानसिक ताणतणाव, आपली योग्यता नाही आणि भावनाचा अभाव आहे. भगवंताच्या धामात जाताना एवढी भावना नाही, एवढं प्रेम नाही भगवंताच्या प्रती की ते आपण नाही का. म्हणून धाम पाहायचं असेल तर दोन गोष्टी असणं महत्वाचं आहे. एक म्हणजे उत्तर इच्छा आणि उत्कंठा. जेवढी तुमची उत्कंठा असेल आणि तळमळ असेल तेवढं भगवंताचं तुम्हाला दर्शन होणार आहे. म्हणून भक्ती मार्गामध्ये भक्ती करत असताना उत्कंठा आणि तळमळ जोपर्यंत राहणार नाही तोपर्यंत भगवत भेटत नाही. म्हणून इथे आपल्याला आचार्य सांगतात पाच गोष्टी करा तीर्थयात्रेमध्ये. साधूचा संग करा. साधू संग म्हणजे जे काही संन्यासी त्यांचा संग करायचा. दुसरं नाम संकीर्तन कंटिन्यू ठेवायचं. तिसरी गोष्ट कथा ऐकायची. आपण सगळ्या स्पॉटला मी कथा करणार आहे. त्याच्यानंतर धाम निवास आहे आणि सगळ्या श्रीमूर्ती सेवा. श्रीमूर्ती सेवा म्हणजे जेव्हा तुम्ही जाता तर प्रत्येक मंदिरामध्ये तुम्हाला फोटो काढा, आता जिथं अलाव असेल तिथं काढा, नसेल तर ते पुजारी खूप रागवतात, म्हणून बी केअरफुली. दुसरी गोष्ट, तुमचे मोबाईल तुम्हाला सांभाळायचे. दुसरी आणखीन चष्मा, माकडं खूप डेंजर येतं, अजून तर सुरुवात आहे. आणि तुमचे पर्स, मोबाईल हे सांभाळा, त्याच्यामध्ये हे बाधा नको यायला. तर हे करीत असताना भगवंताचं दर्शन घे. तर चांगल्या गोष्टी डोक्यामध्ये ठेवा आणि वाईट गोष्टी मोबाईलमध्ये ठेवा आजपासून. आणि जिथं तुम्हाला शक्य राहिलं तिथं फोटो काढा, जिथं नसेल. आता आमच्या एक मागचं यात्रा होती, मी एक उदाहरण देतो. आमच्या एक माताजीने भरपूर फोटो काढले, निघण्याच्या आदल्या दिवशी त्यांचा मोबाईल माकडा घेऊन गेले ते. हां, त्याचं नाव बी आमच्या गबाले माते, छाया गबाले माताजी. ते म्हणले प्रभूजी मी एवढे त्या दोन एक दिवस रेल्वेमध्ये रडत बसला. म्हणजे का हो माताजी? म्हणजे प्रभूजी एवढे फोटो काढले होते आणि एवढे काढले. म्हणलं माताजी तुम्ही दर्शन कमी घेतलं आणि फोटोच काढले. भगवंत म्हणतात हिच्या डोक्यात आपलं सॉरी यांच्या डोक्यामध्ये भगवंत शिरले पाहिजे तर आपण मोबाईलमध्ये भरतो. मी मोबाईल विरोधी नाही आहे, माझं एकच म्हणणं आहे की तुमचं चित्त, तुमचे डोळे, तुमचं शरीर, तुमची वाणी भगवत सेवेत लावा. मृत्यूच्या वेळेस मोबाईल कामाला येणार नाही, तुमचं चित्त तुमच्या कामाला येणार आहे. लक्षात येते तुम्हाला मी काय सांगतोय? हां, का बरं मी आता रेल्वेत प्रवचन करत सांगताना सांगत होतो की आमचे देवदर्शन करू, मला हे उदाहरण खूप टच आहे. ते वृद्ध आश्रय वृद्ध होते, सत्याऐंशी वर्ष वय होतं आपलं, सत्याऐंशीच्या आसपास, आणि त्यांना वणीमध्ये त्यांच्या फार्म हाऊसवर ठेवण्यात आलं होतं. त्यांचं शरीर एवढं जरजर थरथर कापत होतं, एवढं थरथर कापत होतं की त्यांना काहीच कळत नव्हतं. जानकीनपूरून एक प्रश्न विचारला त्यांना की दादा तुमचा वेळ कसा जातो? तर दादा म्हणतात अरे जानकीनाथ, मारुती, शिवकुमार, सचिन, मला नाही का माझं शरीर खूप थरथर कापतं रे, जप होत नाही. म्हणजे दादा तुम्ही वेळ कसा घालतात? ते म्हटले की मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून वृंदावन, मायापूर, जगन्नाथपुरी, दक्षिण भारत ह्या सगळ्या यात्रा केल्या. त्या यात्रामध्ये मी महाराजांचे प्रवचन ऐकले, वैष्णवांची सेवा केली, जे जे मी मंदिरात मूर्त्या पाहिल्या होत्या त्या सगळ्या मूर्त्यांचं मी दर्शन घेतलं, प्रसाद खाल्ला, सगळ्यात जास्त जप चांगला केला, मी प्रवचन ऐकलं, रोज मंगल आरतीला गेलो. आणि ते यात्रा आठवून आठवून मी काय करतो, माझे दिवस घालवतो. काय करतो, माझे दिवस घालवतो. आणि त्यांनी उदाहरण दिलं, समोर गाय आणि बैल आहेत, ते दिवसभर खातात, रात्री रमण करतात. ते म्हणले पोरं तुम्ही तीर्थयात्रा जेव्हा करता आणि तुमच्या शरीरात भक्ती करताना तुम्ही जी गोष्ट जास्त घेता तेच म्हातारपणी त्या गोष्टीचं तुम्ही रवंथ करणार आहेत. तुम्हाला ठरवायचं की कोणती गोष्ट खायची आणि कोणती नाही. म्हणजे भौतिक संसाराच्या गोष्टी खातान तर भौतिक गोष्टीचीच चर्चा करताना तुम्ही किंवा तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल चर्वण चालेल, पण भगवंताबद्दल तुम्ही श्रवण करताना, कीर्तन करताना, भगवंत नावाचा जप करताना, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे, तर ते म्हातारपणी तुम्हाला चर्विंग करायला, चर्वण करायला काय होईल, मदत होईल. म्हणून सांगण्याचा मुद्दा असा आहे की ते ह्या गोष्टी करा. आणि इथे गेल्यानंतर चौसष्ट अंगापैकी बऱ्यापैकी अंग इथं भक्तीचे पूर्ण होतात. आता त्याच्याबद्दल आपल्याला वेळ नाही, पण महत्त्वाचं आहे की इथे तीर्थयात्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की धामामध्ये साधूचा संग केला पाहिजे आणि साधूच्या संघामध्ये राहून भगवंताचे लीला ऐकल्या पाहिजे. तर तुम्हाला पाच दिवसामध्ये तीनच गोष्टी करायच्या. कोणत्या? डोळ्यानं रूप बघायचं, कानाने कथा ऐकायच्या, मुखाने भगवंताचं नाव घ्यायचं आणि प्रसाद खायचा आणि संध्याकाळी आराम करायचा. संध्याकाळी लवकर आराम करा, सकाळी लवकर उठून इथंच जवळचंच आपलं कृष्ण बलराम आहे मंदिर, रोज कृष्ण बलराम राधा श्याम सुंदर चार वाजता आरती असते प्रभुपादांची आणि साडेचार वाजता कृष्ण बलरामची असते. इथं दिवस पाच वाजता उजळतं बरं. वृंदावन रा पहाटे चार वाजल्यापासून चालू होते. तर पाच सात दिवस तुम्ही आला तिथे तर शरीराला थोडं तपस्या करून मंगल आरती अटेंड करा. मंगल आरतीनंतर इथं ब्रेकफास्ट होईल. ब्रेकफास्ट नंतर आपण रोज तीर्थयात्रेला जाऊ, दर्शनाला जाऊ आणि मग संध्याकाळी कथा पण केल्या जाईल. तर ह्या यात्रेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आता आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे की आपल्याला जास्त कथा घ्यायचा, पण स्पॉटला मी कथा घेणार आहे, तिथे पण आपण डिटेल्समध्ये आज आपण शेडगोस्वामी मंदिरात जाणार आहोत. जे जे सहा मंदिर आहेत, पुरातन जे मंदिर आहेत भगवान कृष्णाच्या ज्या ओरिजिनल लीला केलेल्या आहेत, तिथं आपण जाणार आहोत. तर ह्या धामामध्ये जाताना काही नियम पालन करायचे तुम्हाला, कारण तुमच्याकडून अपराध नको व्हायला. पहिला नियम असणार आहे की पवित्र धामामध्ये जे आध्यात्मिक गुरु आहे त्याचा अनादर नाही करायचा. म्हणजे कोणी तुम्हाला संन्यासी दिसते, साधू दिसते, तर त्यांना कोणत्याही प्रकारचा अनादर नाही करायचा. मनातून त्यांना पा काय करायचं, आदर द्यायचा आणि बाजूला. दुसरा नियम, पवित्र धामाला साधारण शहर नाही समजायचं किंवा आपल्या नाशिक सारखंच आहे, याच्यातून काय इथं गटारी येतात आणि आपल्या तिकडं आहे, तर आपल्या नाशिकची तुलना आणि वृंदावन धामाची तुलना नाही करायची. जर भौतिक चेतना राहिले तर तो नाशिकची आणि वृंदावनची तुलना करताना, तर याचा अर्थ काय की आपली बुद्धी भौतिकवादानं ग्रस्त असल्यामुळे आपल्याला ते धाम तसे दिसते. म्हणून इथला प्रत्येक कुत्रं, मांजर, डुक्कर, माकडं ह्या धामात राहताना भगवंताने त्यांना निवडलंय आणि म्हणून ते धामात निवास करतात, म्हणून त्यांना धामवासी म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? ब्रजवासी. आपल्याला आठ दिवस संधी दिलेली भगवंतानं, आठ दिवसानंतर भगवंत म्हणतात निघा.
का तर आपलं सगळं चित्त आपल्या भोग संसारामध्ये एवढं चिटकलंय की इथं कोणी म्हणत नाही की आठ दिवसानंतर जा तुम्ही घरी, मी जा थांबते. कोणी आहे का? नाही, आताच नाही म्हणतात पहिल्या दिवशी. <laughs> कारण की किती तुमची आसक्ती बसली, किती तुमचं स्नेह, किती प्रेम आहे परिवाराच्या प्रती, याची कल्पना नाही करू. याचं कारण काय माहिती का? भगवंतावर प्रेम नाही. मग तीर्थयात्रेमध्ये दोन गोष्टी झाल्या पाहिजे, भगवंताच्या प्रती प्रेम झालं पाहिजे आणि भौतिक संसाराच्या प्रती जी प्रेम ते कमी झालं पाहिजे. म्हणजे संसाराच्या प्रती अनासक्त झालं पाहिजे, भगवंताच्या प्रती प्रेम झालं पाहिजे, दोन लक्षण असली पाहिजे. आणि मी यात्रे येताना काय झालं, दुसरी गोष्ट सांगितलं की भगवंताचं स्मरण झालं पाहिजे आणि भौतिक संसाराची काय झाली पाहिजे, विस्मृती झाली पाहिजे. म्हणजे या सात दिवसामध्ये तुम्हाला कोणाचीच आठवण नाही झाली पाहिजे कृष्णाशिवाय. तुम्ही चोवीस तास तिथं बसलेले आहेत, ऑलमोस्ट तुम्ही चाळीस पंचेचाळीस पन्नास साठ क्रॉस झाले आणि एक दिवस आपला बारा वाजणार आहे, माझं बी वाजणार आहे, पण आठ दिवस तर भगवंतासाठी, भगवंता तू आणि मी, बाकी कोणीच नको, ही भावना ठेवताना तर आपल्याला जाताना हृदयस्थ भगवंत आपल्या सोबत आपल्याला घेऊन जायला भेटतील. म्हणून पहिली गोष्ट. दुसरी चौथी गोष्ट म्हणजे पवित्र धामातील रहिवाशांना भौतिक व्यक्ती समजणे किंवा त्यांना मारहाण करणे किंवा त्याची वादविवाद करणे टाळायचा शक्यतो. नसेल नमस्कार करायचा, आनंद करून बाजूला, नाही जमलं एक दोन रुपयासाठी गजगज करू नका, काही भांडण तंटे करू नका, कारण भगवान कृष्णाचे ते ब्रजवासी येतात. भौतिक दृष्ट्या बघताना तर वादविवाद करताना तर अजिबात नाही. नाही जमलं त्यांना देऊ नका, पण तुम्ही त्यांच्याशी डोकं, नाहीतर तुम्ही यात्रा केली आणि त्यांच्याप्रती अपराध केला तर यात्रा सगळ्या निष्फळ होते. आता हे तुम्ही म्हणता मी तयार करून आणले का? अजिबात नाही. पद्मपुराणामध्ये दिले, मी आपल्या मराठी भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा असणार आहे की पवित्र धामामध्ये राहताना भौतिक कार्य टाळले पाहिजे. आता याच्याबद्दल जास्त काही नाही. त्याच्यानंतर पवित्र धामामध्ये मूर्तीपूजादारे किंवा नामसंकीर्तन पैसे मिळत ते पण विषय नाही. त्याच्यानंतर पवित्र धामामध्ये राहताना पाप करणे टाळले पाहिजे. त्याच्यानंतर वृंदावन पवित्र धामामध्ये गुणगान करणाऱ्या शास्त्राची निंदा करणे हे पण टाळलं पाहिजे. आता हा विषय लय वेगळा विषय. आणि अश्रद्धाळू व्यक्ती आणि पवित्र धामाशी तू काल्पनिक समजणे म्हणजे अरे काही हवेत गोळ्या मारतात, तर ह्या दहा अकरापासून आपण टाळायचं आणि भगवान कृष्णाचं जे धाम आहे ते पाहायचं. म्हणून इथे आचार्य सांगतात की तीर्थयात्राचा प्रयोजन म्हणजे आपल्याजवळ भगवान कृष्णाचा अनुभव घेतला पाहिजे. कोणाचा अनुभव?
भगवान कृष्णाचा अनुभव आपल्याला घ्यायचा. आणि हे अनुभव कशाने होईल? मन, बुद्धी आणि चेतना आणि स्मृती. मनाने भगवंताला, बुद्धी भगवंताच्या लीलेमध्ये आणि चेतना स्मृती ती प्राप्त करणं भगवंताच्या प्रती. आणि असं जेव्हा आपण करू तर जेव्हा शेवटी देहत्याग करायची वेळ येईल तेव्हा आपल्याला काय होईल? भगवत प्राप्ती होईल. म्हणून यात्रा करताना यात्रेचे फायदे असे की व्यक्तिगत साधनाभर तो होणार आहे, पण सोबत सगळ्यांना मिळून तुम्ही साधना करायची, त्याबरोबर सामूहिक उत्साह प्रेरणा द्यायची आणि आनंद प्राप्त करायचा. आणि हे केल्यानंतर आचार्य सांगतात की यात्रा म्हणजे काय माहिती का? ते म्हणतात यात्रा दोन प्रकारची असते. एक म्हणजे पुतना आणि उद्धव. पुतना म्हणजे असुर जेवढे आले वृंदावनमध्ये तर तेवढे असुर भौतिक चेतनेने आले म्हणून भगवंतांनी त्यांचा वध केला. आणि जे भगवत प्राप्तीसाठी आले, जसे अक्रूरजी आले, उद्धवजी आले, हा यांनी काय केलं त्या भावनेमध्ये, आता आपल्याला एवढा वेळ नसल्यामुळे मी त्या डिटेल्स विषयामध्ये जात नाही. तर दोन भावना सांगतात आचार्य, कोणती? उद्धव भावना, अक्रूर भावना आणि पुतना आणि असुर भावना. तर असुर भावना म्हणतात प्रभूजी आम्ही तर असुर आहेत काय? हां आम्ही का नाही, पण असुर वृत्तीची चेतना आपल्या डोक्यामध्ये असते, म्हणून ती चेतना आपल्याला त्याग करायची आणि तळमळता उत्कंठा पाहून आपण भगवंताची केलं पाहिजे. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट इथे सांगतात आचार्य की भगवंताला भगवंताच्या प्रती तीव्र प्रार्थना करायची. दोन गोष्टीसाठी प्रार्थना करायची, एक तर आपल्या स्वतःसाठी आणि दुसरी गोष्ट जे नातेवाईक आपण ज्यांच्याप्रती प्रेम करतो, स्नेह करतो, त्यांना भगवंता तुझी कृपा दया प्राप्त हो यासाठी प्रार्थना करायची. आणि दुसरं ह्या मंदिरात तुम्ही जाता तर तुळशीपत्र भगवंताच्या मंदिरात तुम्ही जा. दुसरं जिथं जिथं तुम्हाला शक्य आहे डोनेशन टाका, दहा टाका, पाच टाका, तुमच्या यथाशक्ती यथाभक्ती ते डोनेशन दिलं पाहिजे. आणि कंटिन्यू भगवंताच्या नावाचं, तुमच्याकडे जपमाळा नसेल तर जपमाळा घ्या, माळा नसेल हरकत नाही, हातावर किंवा बोटावर तुम्ही भगवंताचं नाव जप करू शकता. आणि आता आपण परिक्रमा मार्गाला जाऊया. तर इथून आता आपल्याला निघताना सगळ्यात महत्त्वाचं की आपण षडगोस्वामी मंदिर पाहू. जर पहिले कालिया घाट, द्वादश टीला, राधा मदन मोहन मंदिर, त्याच्यानंतर राधा श्या मा दा, राधा दामोदर, तिथे गोवर्धन शिला आहे, तर राधा माधव, राधा छैल चिकन, त्याच्यानंतर राधा रमणजी, राधा गोविंददेव, राधा श्याम सुंदर दर्शन घेऊन आपण संध्याकाळी हे जे रा हॉटेल, कोणतं हॉटेल याचं नाव? ताराचंद बन्सल, इथे यायचं. तर हे शेठ गोस्वामी मंदिर, तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र चालायचं, एकत्र सोबत जप करत कीर्तन करत आपण निघायचं. तर हे सगळ्या नियम ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या व्हॅल्युएबल वस्तू केवळ तुमच्याकडे जपमाळा, जपमाळेमध्ये थोडेफार पैसे तुम्ही ठेवू शकता. आणि ज्या दिवशी मी शेवटच्या दिवशी एक दिवस तुम्हाला पर्चेसिंगला दिलेला आहे बरं खरेदीसाठी, म्हणजे हे यात्रेमध्ये भरपूर भगवंताचं दर्शन व्हावं हा मेन उद्देश आहे. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला एक ट्रक भरा, दोन ट्रक भरा, जेवढं काय घ्यायचं ते तेवढं तुम्ही घेऊन टाका, मला त्याला विरोध नाही. पण यात्रा करताना केवळ भगवंत राहू द्या आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला जे काही तुमचा संसार घ्यायचा ते आणखीन घ्या, मला त्याचा तर सांगण्याचा मुद्दा आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. श्री वृंदावन धाम की, श्री श्री राधा श्याम सुंदर की, कृष्ण बलराम की, जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. गौर प्रेमानंदे. तर आता आम्ही आपण दोन दोन लाईन, आज एकादशी असल्यामुळे परिक्रमा आहे, तर तुम्हाला हॉटेल ध्यानात ठेवायचं.